Most wanted underworld don Dawood Ibrahim, ज्याने मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये बॉम्बस्फोट घडवून शेकडो निष्पाप लोकांचे बळी घेतले होते, आता तो चर्चेत येतोय कारण त्याची तब्येत बिघडली असं काही मीडिया रिपोर्ट्समधून समोर आलंय. अधिकृत माहिती त्याच्या मृत्यूबद्दल किंवा नाजूक तब्येतीबद्दल समोर आलेली नाहीये, त्यामुळे खरंच तो शेवटच्या घटका मोजतोय का याबद्दल शंभर टक्के माहिती कोणीच देऊ शकणार नाही. पण त्याच्या आयुष्यातली एक अशी घटना जेव्हा दाऊद इब्राहिमने मृत्यू जवळून पाहिला होता आणि त्याच्यावर ही वेळ आणली होती कोण्या एकेकाळी दोन रुपये रोजंदारीवर काम केलेल्या एका माणसाने. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. गोष्ट हीच जाणून घेऊया दाऊदच्या आयुष्यातल्या त्या घाबरवून सोडणाऱ्या घटनेबद्दलची. अनेक दशकांपासून भारत सरकार अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमला पकडण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण अद्याप त्यांना यश आलेलं नाही. आजही त्याच्या नावाची दहशत आहे, आजही त्याच्या नावाचा दबदबा कायम आहे. पण दोन रुपये रोजंदारीवर कमवणाऱ्या एका व्यक्तीने दाऊदला मरण जवळून दाखवलं होतं. साधारण तीन दशकांपूर्वी म्हणजे तीस वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मुंबईच्या भर रस्त्यात दाऊदला घेरण्यात आलेलं. त्याच्या चहूबाजूंनी गोळीबार सुरू होता. त्यात दाऊदला मृत्यू आला नाही, पण दाऊदने तेव्हा मरण अगदी जवळून पाहिलं आणि त्याने तो घाबरला सुद्धा होता असं सांगितलं जातं. तीस वर्षांपूर्वी या हल्ल्यात ज्या व्यक्तीने दाऊदला ठार करण्याचा प्रयत्न केलेला त्याचं नाव होतं अब्दुल लतीफ. एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकात जुगार, अवैध दारू तस्करी, अपहरण, खंडणी, मर्डर या पोलीस ठाण्यातल्या प्रत्येक नोंदवलेल्या गुन्ह्यात या अब्दुल लतीफचं नाव कायम असायचं. गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, दिल्ली, कराची असो वा अगदी दुबई, प्रत्येक ठिकाणी अब्दुल लतीफचा दबदबा कायम होता. त्याचा अखेर पोलीस चकमकीत झाला, पण याच अब्दुल लतीफने अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमवर भर रस्त्यात गोळीबार केलेला. चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न मध्ये गुजरातच्या अहमदाबादमध्ये अब्दुल लतीफचा जन्म झालेला. सुरुवातीच्या काळात अब्दुल लतीफ दोन रुपये रोजंदारीवर काम करत होता. पैशाच्या त्रासातून घरात रोज भांडणं व्हायची. मग लहान वयात दारूच्या व्यवसायापासून जुगारापर्यंत लतीफनं कामं सुरू केली. दोन तीन वर्ष ही कृत्य केल्यानंतर खून खंडणीच्या क्षेत्रात लतीफनं पाय ठेवला. पैसे घेऊन हत्या करणं हे त्याचं रोजचं काम झालं होतं. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये मुंबईत सोन्याच्या तस्करीच्या वादातून दाऊद इब्राहिमचा मोठा भाऊ साबीर इब्राहिमची पठाण गँगने हत्या केली. या पठाण गँगला लपवण्यासाठी अब्दुल लतीफने अहमदाबादमध्ये जागा दिली होती. त्यामुळे अब्दुल लतीफ पठाण गँगचा खास बनला.
दाऊद इब्राहिम अहमदाबादच्या साबरमती सेंट्रल जेलमध्ये कैद होता. एके दिवशी जेलमधून त्याला कोर्टात हजर करणार होते, तेव्हा अब्दुल लतीफच्या सांगण्यावरून शूटरनं दाऊदवर गोळीबार सुरू केला. या हल्ल्यात दाऊद वाचला, पण तो हल्ला त्याला मृत्यूची भीती नक्कीच देऊन गेला. आता मात्र दाऊद इब्राहिमच्या मृत्यूबद्दल उलटसुलट चर्चा होत आहेत. तो शेवटच्या घटका मोजतोय, त्याची तब्येत अत्यंत नाजूक आहे असं म्हटलं जात आहे, पण शंभर टक्के माहिती मात्र समोर आलेली नाही. जेव्हा ती माहिती समोर येईल तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचू. पण ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.